नमस्कार. सर्वसामान्यांचा संघर्ष, त्यांचे प्रश्न चित्रपटातून मांडणारा एक दिग्गज अवलिया काळाच्या पडद्याआड गेला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ते दिग्गज अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, प्रसिद्ध दिग्दर्शक पद्मश्री श्याम बेनेगल यांचे निधन झाले आहे. वयाच्या नव्वदव्या वर्षी त्यांनी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. चित्रपटांमध्ये कोणताही धांगडधिंगा न दाखवता तत्कालीन सामाजिक परिस्थितीवर भाष्य करणारा दिग्गज दिग्दर्शक म्हणून श्याम बेनेगल यांची ओळख होती. त्यांनी चित्रपटातून मांडलेली कथा, मुद्दे हे खरंच विचार करायला लावणारे आणि शून्य करणारे असायचे. त्यांनी दिग्दर्शित केलेल्या अंकुर या चित्रपटाची तर संपूर्ण जगाला दखल घ्यावी लागली होती. श्याम बेनेगल हे भारतीय चित्रपटातील खूप मोठी हस्ती होती. त्यांना पद्मश्री, पद्मविभूषण आणि दादासाहेब फाळके या पुरस्काराने गौरवण्यात आले होते. त्यांच्या निधनाने सिनेविश्वाची मोठी हानी झाली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे दिग्दर्शक श्याम बेनेगल यांना भावपूर्ण श्रद्धांजली.